ए बाबा सरळ पड, फुटा नको, फुटलं तरी काय नाही काय.
कडक ना एकदम. तर मित्रांनो घराक चाललो. या बघा कसा घेऊन बसला, खाली पानं लावलं ना.
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आम्ही गाडी घेऊन इलो आणि आता बागेत इलो. सकाळी टाईम नव्हतो कारण खूप सारं पाऊस लागत होतो, त्याच्यामुळे बागेत नाही इलेलो. कारण आताशे नारळ पडतात पावसामुळे, एक दोन एक दोन नारळ तरी भेटत, कधी कधी 5-6 तरी भेटत, त्याच्यामुळे.
ते पाणी दाखव.
आणि हा बघा पाटाचं पाणी परत चालू केल्याने या शेतीसाठी घेतात पावसाळ्यात, पण आता पाऊस लागत नाही ना, मग आता हे शेतीकच वापरलं जातं पाणी चिखलासाठी.
शेतीसाठी पावसात
तर हैसून आमका नंतर फणस काढूक जाऊचा, फणसाची भाजी खाण्यासारखी वाटता कधीपासून. मग फणससाठी टेंबलेर जातलो, टेंबलेर टेंबात जातलो, टेंबला आणि टेंब एकच ता, समजलात ना.
टेंबर हा
आज काय वाटतं नारळ भेटत नाही
एक पण नाही दिसत.
होय ना,
ते रतांबो वाटतं
काय रतंबो होता. हा हे बघा अजून रतांबे असत पण आता ते कुसले, त्यांचा उपयोग काय नाही.
अजून असंच रतांबे ते पाऊस झाले.
तर चला व्हिडिओ चालू ठेवूया पुढे. 2 नारळ भेटले. तर मागच्या व्हिडिओत अशी कमेंट इलेली की त्या नारळांचा काय करतात, तर ते नारळ आम्ही असे सर्व उभे ठेवतो लावून आणि ते सुकतात असे, म्हणजे आता ओले त्याच्यामुळे असे दिसतात, सुकल्यावरती असे बरोबर होतात, म्हणजे दर असे नारळ असतात ते, मग ते फोडायचे आणि खायचा, जशी लास्ट टाइम खातो तशी. काय आहे ते हो 5 पाकळ्याचा हे का नाव काय आता?
पाच पाकळ्याचा फुलं पेंडकोणीची फुला हे बघ, सगळी ना चार पाकळ्याची असतात, पण असं म्हणतात की नशीबवान असतं त्याका पाच पाकळ्याचा फुल गावता.
म्हणजे आपण नशीब पाहत ना होत
मी एकटो माका गावला.
का, मी का नाही, मग मी बघितलं ना, पण मी बघितलं ना पण,
हा हा तू पण,
हां मग मी पण नशिबान, म्हणजे आपले सगळेच नशिबान, आपली यूट्यूब फॅमिली पण बघतली ना.
तू असं हा त्यांच्यासाठी अजून एक शोधूया आपण.
अजून या,
हे बघ अजून एक
हां अजून एक, नाही तर बाकीच्यांका सगळ्यांका हे बघा 4 पाकळ्याचे असतात.
डबल नशीबवान. सगळी चार पाकळ्याची आहेत. हे बघा चार चार चार, चुकान खायचं तरी एक, आणि तीन पाकळ्याचा पण असता. नाही नाही त्याचं पडलं.
हॅ पडला.
हा ती तीन वाला पण असता, मी बघितलंय. हो
मग ता कोण नसता नशिबान की ह्या भाग्यवान, भाग्यवान नशिबान ह्याकच.
आता काय नाही
चला फणस जाऊया बघूक.
ही चार पाकळ्याची सगळी.
तर चला आता हे काय जातो टेमल्यावर जातो.
चला लवकर गाडी काढ.
उद्यापासून ग्रास कटर मारू का हो?
ग्रास कटर थोडी बघ.
लय वाढला रान बागेत.
नारळ शोधूक थोडं तकलीफ होता.
तकलीफ आणि साफ करूकच होईल आता. बरेच दिवस मारूक नाही. चल.
हा चला. टनननना.
मच्छर सोलता. चालू गाडीवरती पण चावता. केडलो बघ केडलो.
धबधब्यावर कधी जायचं हो?
हा
धबधब्यावर माकड बघा कसलं.
संडेला
ए
हे वांढरा
काय करतो काय रे? हा <laughs> धबधब्यावर कधी जायचा?
उडी बिडी मारीत वर. जाऊया ना
कधी? हा
संडेला.
संडेला दोघंच जायचा?
बघूया अजून कोण.
राज असतो तो राज.
हा
साक्षी मुंबईत गेला, त्याच्यामुळे साक्षी नाही हा.
राजा.
दिसत नाही तो. बघा वरती दिसता कोणी ना.
Hello, Axis bank.
हे बघा किती सारी होते ह्याच्यावरती.
वांढर.
खयचो कच्चा
ह्यो कोण? ह्यो कच्चो असा काय? ह्यो
काय माहिती, समजत नाही तर काढू हो. त्याच्यानंतर समजलं ना पाडल्यावर.
काठी खाया मोठी.
आपण रतन घेतलेलं होते.
अरे यार ती तिकडे आ एवढ्या लांब.
हो
आणायची कशी
चलत जायचा. मग फोन असं वा.
बघूया आता. कच्चो खायचो बघूया आधी.
ते बघा तो एक दिसता आणि हो एक असं दिसता साधारण. मग त्याच्यामध्ये कच्चो काय समजत नाही. <clears throat> थंय एक होतो कधीपासून बोलत होतो हेंका काढा काढा, पण काढला नाही. काय
एवढ्या वरती नाही काठी लावली.
जातली खालसून ठोमसूया
अरे उंच तो वरती.
नाही जातली या. तर ते गेल्यात काठी आणूक आणि मी हय बसलय. फणस हवा माका, fansachi bhaji खूप दिवसांनी असं खाऊन सारखं वाटता. म्हणजे आता जसे फणस संपतले तसे खाईनसारखे वाटत राहतले या fansachi bhaji. कारण आता आपल्याला भेटत आहे ना, नाही तर पहिल्यांदा कसा भेटत होता, त्याच्यामुळे असं खाईनसारखे वाटत नव्हता. ओ केळले दादा, काय हो अकडे बघा. ओ केळले दादा, तो एक फणस काढून द्यावा. कच्चो द्यावा, कच्चो कच्चो पिको तुमका खावा, कच्चो द्या. ऐकतास लपन रवले.
तर आपली काठी इलेली असा, खाजवत खाजवत येतात कारण मच्छर असाच.
लय मच्छर.
आणि ह्या हय सगळा रेमा झालेला असा फणस पडान पडान. काय बघा वाट लागलेली हा. हे वाला बघते, देवा देवा मी काढतोय देवा.
नको आता तू शूट कर. पिकलो असं वाटत
पिकलो.
रुपत तर नाही काठी.
ए बाबा सरळ पड, फुटा नको. फुटलं तरी काय नाही. काय शी.
जवळ किती राहा बाया, अंगावर उडला.
फुसा दे.
काय नाही नाव या
शी पायावर बघा, हे बघा. नको.
fanas कोणाक होतो. हा जाऊन देऊया चल. तर fanas पडलो आणि हयलो चिखल ना, म्हणजे फणसाचो ह्या कायचो होतो तो त्याच्या अंगावरती उडालो आणि ह्या रडता. <laughs> दुपारी पण रडत होता. कशा रडा होता आरशाच्या समोर जाऊन दुपारी?
मी कधी रडतो?
मी बघलंय, बघितलंय.
मी नाहीच रडलो. काय पण
कशाक
कोण रडला?
तू रडा होतो दुपारी तर
मी नाही रडत.
सांग.
मी खरं रडलोय.
तर घे कपाळावर.
शी घाण यायला.
ह्या ह्याच्या अंगावर उडाला.
<laughs> चला
<laughs> हा
ते जरासं हे तरी काढा जरा जरासं.
रडता. शा <laughs> कॅमेरो दिसल्यावर हसता.
बघा रडतोय, काय पण सांगू नको. रडलेत ना उगाच, काय पण सांगू नका. फेक फेक अफवा आहे.
दुपारी पण असाच रडा होता.
मी नाहीच रडले, काय पण सांगू नको उगाच.
सांगा कशाक.
<laughs> मी रडलेच नाही तर.
<laughs> मी ना किटकॅट घेऊन इल्लय आणि माका भूक लागली, मी खाल्लंय म्हणून रडा होता. नशीब दुसरा आणलेलं आहे, त्या दिलंय तेव्हा खुश झाला. तसंच हसता रडता रडता. म्हणजे काय तर बघा.
अरे वाव, आज fansachi bhaji बनणार.
आव
वाव. आणि आज त्यात माझा उपवास असा, म्हणजे उपवास सोडणार आहे रात्री. त्याच्यामध्ये मस्तपैकी fansachi bhaji खूप दिवसांनी खाण्यासारखी वाटत होती. तर चला बघा मस्त कच्चं fanas भेटला आमका. लय जड असा.
लय जड असा. भाजी कोणाक खावची या?
मी गाडी चालवते, तुम्ही घ्या.
नाही नाही नाही, ते चुडीक लागतलो माका, मी नाही.
घेवा ना असे काय.
मध्ये छत्री ठेव झालं तरी मागे बस घे.
आणि नारळ
नारळ अरे या नारळ कशी घेतलं?
तेच तर
तीनच होत ना, हे बसलाच काय वरती घे.
चला.
तर मित्रांनो घराक चाललो. या बघा कसं घेऊन बसला, खाली पानं लावली नात. चला घराकडे जाऊया. काय भाजी करतलस ना?
हो.
भाजी करतात ती दाखवीत तुमका. चला.
आई इले पण ह्याच पडले हे मांडे घेऊन लई जोड होतो जोडा.
काय म्हणतो?
भाजी करूया ना आता याची. आई उद्याच्याक रवतलो यो कच्चो, मग उद्या सकाळच्याक पण भाजी करूया जवलो टाकून.
हो.
कानात वार नाही ना म्हणून.
सरले सगळे गो.
होय एक असा पण तो कच्चो काय पिको समजत नाही असोच असा, पण तो जरा वरती असा
बघा कोण
हो ना नाही.
गावणार असा हो गावात माझ्या मते.
गावात पाठी मोठी गेली.
ती हा ना मोठी काठी.
बघा आमचो कालू, कायम तुमका लाडू दिसता.
हो हे को.
कालू बिचारा कोण दाखवीत नाही.
ती बाई येऊन गेला आता हो.
काय ता
एका दाखव, एका कोण दाखवत नाही.
विघ्नेश इलो. <laughs>
ए
गुडगुडी होत ना
हा
एका कोण दाखवत नाही.
गो बागा दी
हा
तेव्हा आमचो कालू सगळेजण
बेनू खंय गो हे बघ गमत नाही गुडगुडी गाडगुड
लपवता
बिचारे लालूक दाखवतात.
गाडगुड गाडगुड
<laughs> गुडगुडी दोन भेटली.
अशा गेला असतं दोन गावचं मरण ते तरी काय.
ए विघ्नेश काय रे?
शिरे माजरांका यो यो कडू पाडून घालता बाबा.
<laughs> लहानच करा, जास्त मोठं नको करू.
तो काय तो काय
हे ना दोन भाग करून देतात आता.
एवढं
हां
लय नको बाजू घेतो हात बाजू
जास्त नका.
एवढं
का म्हणजे सकाळी परत एक भाजी करूची. जवलो हां आता पिवळीवाली करतलो आणि उद्या जवलो घालून करतलो.
म्हणजे अर्ध्याचीच करतात आता. कापू
होय होय.
कडक आहे एकदम.
आणि हा तो काढून आणले.
आई उद्याच्या विकतलो नाही ना सकाळच्या?
नाही लय कडक आहे.
बस झालंय तेवढंच. आणि हे बघा पावसामुळे आमचे बिये पण सुकले नाहीत अजून, असेच ठेवलेले असत उघडे
रतांब्याची बी
रतांब्याचे.
बी आता मी घेतोय, तू काम कर बसा.
तर चला चला.
कडक आहे ना एकदम, धोंड्यासारखं.
तुम्हाला येईल का हो? लय टाईट बसता.
पूर्ण तुकडेच काढूया. सकाळची एक वेगळी नॉनव्हेज भाजी.
आज उपवास, डाळ भात fansachi bhaji आणि काहीतरी करू का?
संध्याकाळची मच्छर लय असता. हे बघा गरे काढतात. एवढं पाऊस लागान पण ह्या नाही लाभ त्याच्यात पाणी.
नाही भारी कडक होते.
कडक आहे एकदम फणस. गरे झाले वाटतं काढून, होय ना?
बस झाले तेवढे रात्रीचे तर.
आणि मी यांका धुमी आणून दिलाय कारण मच्छर खूप होती.
होता खंय ठेवूया काय गो?
पण मच्छर पळाली नाही तर ना
लगेच पळाता.
होता खंय ठेवूया? हे ते उभं करून असं बघ ह्याच्यावर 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 कशावर ठेव
या. होय ना, हेच ठेव ह्यो पेपर द्याव.
एवढ्या फणसाच्या गरांची आता भाजी करतले.
उभं करून ऐकलं मोप झाली नको ह्याच्यावर उभं करू हे तर उभा टाकण्याचा काढून
बस झाली थोडीशीच.
यो ठेवा
नाही तर तिथं
ह्यो ना टोप एकदम सफेद सफेद हा, म्हणून ते ना रखा लावून घेतलंय जराशी.
तामान.
त्याला तामण बोलतात. आणि ही आपली सामुद्री, कांदो, मिरची, कढीपत्तो, राई, जिरा आणि हळद.
आणि हे
उसको बोलते, काय बोलते का, फणसाचे गरे
हां
आणि तेल. पाणी सुका देत जरा त्याच्यातला.
ओके.
मी व्हिडिओ बघत होती अर्ध रोल लकी दादाचं. अरे रे रे,
हा काय राई.
राई आणि जिरा.
केल्ले दुपारी
तरी ह्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामुळे मी असं शॉर्टकटमध्ये दाखवते.
केल्ले फोन किती दिवसांनी आणि पावलो माझ्या
ओके, पटापट बनव,
पटापट
विचार
भूक लागली या. मिरची, कांदो आणि काय आता कढीपत्तो सगळा टाकूचा असा. काय काय हाता
मी आता
मांजरा
हा
सांगलं मी आता हे केलं माका माझ्या
आणि इकडे लाडू बसलो यो बघा, लखने काढता.
माका
हा भाजी झाली काय तुका सांगते. हा
हो हो ताच सांगा.
तो भाजी खातलो काय झाला. आमची मांजरा वेगळीच असतात, त्यांका भाजी नको, बिस्किटा नको, कुरकुरे नको, वेगळीच होत.
वेगळीच मासे होय, फक्त मासे
माशी आणि मटण,
आणि हडका चिकन.
तेच तेच चिकन.
वा,
किती गावात होतं तुला?
आईक मावशीचो फोन इलो हा. आता काय 2 तास बघूक नको.
माझ्याकडे बहीण नाही, नाही तर मी पण असं 2-2 तास म्हणजे असंच बहिणी अशा आत्याची मुली.
हां चुलत
हा, तर मी माझ्या भावाक फोन केलाय तर हा काय थांब चल लवकर ठीक आहे, आणि लगेच कट टडो.
10 सेकंद.
आणि फोन जो असतो ना, हॅलो काय करतो एवढाच विचार फोन केलास काय, तर चल म्हणता ऐक कर फोन, मी म्हणतो बिझी असते. <laughs> असं करून 10 सेकंदात फोन कट. आणि जे तो ना जर असो हे असतात ना फ्री असतात आणि त्याच्याकडे काय टाइमपास होत नसतात, मग माका फोन करतो ना, मग अर्ध अर्ध तास. मग मी बिझी असले की काय नाही, चल तू बोल, काय नाही माझ्याकडे अर्ध तास बोल मग असं असा. कढीपत्ता टाकले
कढीपत्तो
आणि हळद.
आणि काय हळद.
बस झाली का एवढी? काय हो तुमका नाही माहिती?
तुका माहिती मी काय भाजी बनवतोय
बघतात ना जर टायमिंग
बघतोय, पण माका अंदाज नाही हा. मी फक्त दाखवचं काम करतोय.
असं बनवूक शिका ना तुम्ही पण.
नाही नाही नाही,
किती आहे
माका नाही जमत ता. थोडाफार करू शकतोय मी शॉर्टकट वाले रेसिपी.
असं ना.
गरे गेले आता, गरे टाकून झाले आहेत. आणि आता मीठ. आता काय ढवळायचा
झालं हो, शिजवायची मस्त इथे मेंढली काय खोबरं टाकायचा तर झाला.
काय झाला?
आणि हा आणि खोबरेल तेल टाकायचा, मग त्याच्यामुळे अजून भारी लागता.
हा खोबरेल तेल होया.
शेवटला.
सोपी आहे तशी मग, फक्त शिजाक वेळ लागतो ना.
हो सोपी आहे, झाकण मारून टाक. होय होय, हे बिये आतमध्ये राहिले,
गोटी पण टाकूची आहेत. हा.
धुवून घेतलेली हा ती,
आणि इकडे लकी दादाचा व्हिडिओ बघतो आम्ही पॉज करून करून.
डायरेक्ट घालून ठेवा.
वर्षा पर्यटन एका धबधब्यावरती गेलो आम्ही हिवाळ्यात.
तर काय झाला माहिती आहे, मी जास्त पाणी घातले त्याच्यामुळे अशी खीर झाली आहे.
खीर झाली. <laughs>
हा आई बोलतात की कमी पाणी घालू का, आणि आता कसा पाऊस असतो ना त्याच्यामुळे थोडे नरम हा
अंगार बरोबर आणि वापेल तुम्ही अंगावर नाही आता कसला
आता सुकवून बघूया किती होता ती.
सुकून बघूया, नाहीतर एकदम अशी खीर झाली खिमटीसारखी, लहान पोरांका बरी अशी.
तरी होतो. आता किती झालं किती झालं
एका भरूया. अरे
तो थोडी खातो लहान.
पाणी कमी
चललो तर.
चला
आपण पाऊस आहे ना.
काय गरम होता मग जरा
भाजी फसली वाटतं.
असू दे.
काय लागते कसं
कोथिंबीर टाकलंय.
आता बघूया थोड्या वेळ शिजवून पाणी कमी होतं काय ना.
<laughs> नको ना दाखव, लय पातळ झाली हा, खिमाट झाला.
तरी दाखवून केलंय मी.
फिर झाली बरे शिकते
हे बघा
तर ही बघा भाजी जराशी पातळच झाली हा, पण उद्या आता पाणी कमी घालू गया, आता समजला. <laughs> चला चला आम्ही जेवून घेतो. तर सकाळचे 8:15 झालेले असत आणि आम्ही नाश्ता पण करून झालेला असा. तर आम्ही आता जवल्याची भाजी म्हणते, जवलं टाकून आता भाजी करतलो.
परत एकदा fansachi bhaji. उरलेलो सगळं fanas पडले नी रात्री ठेवलेलो.
रात्री ठेवलेलो होतो अर्धो, अर्धो म्हणजे अर्धोच्या वरच ठेवलेलो होतो. तर भाजी फोडणी घातला हो, लक्षात नाही राहिलं शूट करू. सेम प्रोसेस, फक्त काय हळद टाकलो त्या जागी मसाला टाकायचो आणि आपल्या जवलं टाकायचो तो जवलं थोडंसं भाजून घ्यायचो आणि भाजून घ्यायचो आणि धुवून काढून नंतर त्याच्यात टाकायचो. जे शिजताना थोडेसे 5 मिनटं अगोदर. आता याच्यात मी पाणी अजिबात नाही टाकलं, म्हणजे एवढं एवढंसंच टाकलं थोडा थोडासा, नाही तर मी त्या काल ओतलेले ना पूर्ण ह्यो तांबे पूर्ण ओतलेले. आई आज बोलले पाणी नको घाला.
हे जवळ ना भाजून घेते. भाकरीचं तो होतो त्याच्यावरच घातलं. आई बस झालं काय?
झालं. थोडं शिजतो होतं ना.
बस झालं ना? उतरतंय. झालं.
ह्यो आता धुवचो हा ना.
तोंड घालते ते तोंड धरू.
तर अशा प्रकारे भाजी शिजलेली असा.
ओके.
आणि मांजर बघा मागसून घुसता.
यो बघा, हे जेवलो ह्यो. भारी दिसता भाजी, लाल लाल.
माझ्या मते आज फणसाची भाजी मांजरा पण खातले.
तर भाजी तयार झाली आहे आणि आता आई खाऊन बघतली कशी झाली आहे ती.
कालो कुकर घातलं, कुकरची सिट्टी इलेली ना लगेच. तर आता
बाकीचं जेवण बनवता.
बनवून ठेवतो.
बरी झाली हा, शिजली.
शिजली शाप मेन झालं.
हे बघा लाल भाजी.
मंडळी, आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.